सबंध भारत श्री राम मंदिराच्या उद्घाटनाची वाट पाहत असताना हिंदू द्वेषी आणि प्रभू रामाचं अस्तित्व नाकारणारा काँग्रेस पक्ष पुन्हा डोकं वर काढू लागलाय. कर्नाटकातील नुकत्याच निवडून आलेल्या काँग्रेस सरकारनं राम जन्मभूमी आंदोलनातील एका रामभक्त कारसेवकाला सूड भावनेनं अटक केली आहे. संतापजनक बाब म्हणजे या कारसेवकाला काँग्रेस सरकारनं घटना घडल्याच्या 31 वर्षांनंतर अटक केली आहे आणि एका विशेष टीम मार्फत 5 डिसेंबर 1992च्या आधी आंदोलनात सहभागी असलेल्या इतर व्यक्तींच्या केसेस पुन्हा उघडून त्यांना अटक करण्यात येते. हे अगदी स्पष्ट झालंय की काँग्रेस सरकार सध्या राज्यातील हिंदू कार्यकर्त्यांना लक्ष्य करण्याचा सक्रिय प्रयत्न करत आहे आणि राहुल गांधींच्या मार्गदर्शनात आता हिंदू द्वेषाचं आणि राम भक्तांना नाहक त्रास देण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. इतक्या वर्षांच्या लढ्यात काँग्रेस आणि त्यांच्या साथीदारांनी अयोध्येत राम मंदिर होऊच नये म्हणून अनेक प्रयत्न केले. आता याच काँग्रेसच्या गळ्यात गळे घालणारी Maharashtra तली उद्धव सेना कारसेवकांवरील या जुलमी कारवाईबद्दल तोंड उघडणार का? 31 वर्षांपूर्वीचं प्रकरण पुन्हा बाहेर काढून आणि श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेपूर्वी रामभक्तांना लक्ष्य करून कर्नाटकातील काँग्रेस सरकार हिंदूंच्या भावनांवरती आघात करत आहे. परमराम भक्त श्री हनुमंताची जशी रावणानं सूड भावनेनं शेपटी पेटवून स्वतःची सोन्याची लंका भस्मसात करून घेतली होती, तसंच आताची काँग्रेस रामभक्तांवरती अत्याचार करून स्वतःच्या अस्तित्वाची राख रांगोळी करून घेणार आहे.